अरे, जो भी दोषी होगा उसके ऊपर ऍक्शन होगी. त्याची गाडी मागणं जोरात चाललेली, ती गाडी धडकलेली आहे, ती लोक मुलं तिथं पडलेली आहे. सीपीवर आरोप केला तर त्याचा पुरावा तर दिला पाहिजे. अरे, मैंने बताया ना, बार बार क्यों पूछ रहे रे? तिथं गेलं की आम्ही लोक गेलो की सगळं बाकीचं कामकाज थांबतं. काहींनी तिथं विरोध केला. हे का, मी लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री. कुणी आता तुम्ही पत्रकार म्हणून मला प्रश्न विचारता, तुमचा तो अधिकार आहे. पण उद्या पत्रकार म्हणून एखाद्याने माहिती दिली की अजित पवार इथं इथं हे घडलेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्री असणाऱ्या ठिकाणी घडलेलं आहे, तर आम्हाला ती बातमी आल्यावर आम्ही शहरातलं असेल, पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहेत. आम्ही काही खाली शिपायाला आणि PIला आणि APIला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला. त्याच्यामुळं माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं ह्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता, मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कोणी तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यावर मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबावाला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे, कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही. याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
ब्लड सॅम्पल बदलले असंही त्यांचा आरोप आहे. ब्लड सॅम्पल बदलले त्या कोणत्या व्यक्तीच्या नावात बदलले असं?
अहो, जे जे कोणी केलेलं असेल त्याची चौकशी करा आणि जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्वतः तिथं जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन देवेंद्रजींनी सांगितलं. तुम्ही पत्रकार मित्रांनी अनेकदा एकनाथरावजींना विचारलं, एकनाथरावजींनी पण सांगितलं. मी पण पुण्यामध्ये किंवा इथं असताना देखील त्यांना सतत सांगतो की ह्याच्यात कुठलाही काही कुणी पळवाट काढता कामा नये, जो कोणी दोषी असेल त्याला शासन झालं पाहिजे.
त्याला राजकीय दबाव असल्याचं नेहमीच विपक्ष बोलतोय, काहीतरी राजकीय दबाव आहे, तो राजकीय दबावाचा पट्टा तुम्हाला लागलाय का?
ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही विरोधी पक्षात असतो त्यावेळेस आम्ही म्हणतो की राजकीय दबाव आहे. ज्यावेळेस ते विरोधी पक्षात असतात त्यावेळेस ते म्हणतात. ती एक बोलण्याची पद्धत आहे. राजकीय दबाव आता त्या दिवशी एका तर लोकप्रतिनिधींनी डायरेक्ट मी टीव्हीला बघितलं कुठल्या तरी चॅनलला की याच्यामध्ये अमुक अमुक पोलीस ऑफिसरनी पैसे घेतले असं सांगितलं. आता जर एखाद्या पत्रकार मित्रांनी, सॉरी, पॉलिटिकल व्यक्तींनी, जबाबदार 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्यांनी जर सीपीवर आरोप केला तर त्याचा पुरावा तर दिला पाहिजे. नुसता आरोप करण्याचा अर्थ नाही, पुरावा दिल्यानंतर त्याची चौकशी करण्याचं काम राज्य सरकारचं आहे.
दादा, तुम्ही भाषणामध्ये एक म्हणालात की महाविकास आघाडी सरकार असताना शिवसेनेला.
टीका करा, शिवसेनेवरती टीका करा असं सांगितलं जात होतं, जेणेकरून आता भाषणात तुम्ही असं म्हणालात की महाविकास आघाडी असताना आम्हाला सांगितलं जात होतं की शिवसेनेला टीका टिप्पणी त्यांच्यावरती जास्त करा जेणेकरून
काय काय काय? नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. अहो, ह्याच्यामध्ये मागे आम्ही मी नेहमीच सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊनच आम्ही पुढे चाललेलो आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो काही आदर्श ठेवला आहे त्याच आदर्शावर, त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललो आहे. हे चाललं असताना मागे ज्यावेळेस निवडणुका यायच्या त्यावेळेस काही काही घटकाला, काही काही समाजाला XYZ ह्या पक्षावर किंवा त्याच्या नेतृत्वावर टीका केली की बरं वाटायचं आणि मग ते त्या पक्षाला जवळचं धरायचे. ज्यांच्यावर टीका केली त्यांच्यावर नाही, ज्यांनी टीका केली त्याच्यावर, त्याचा एक अर्थ देऊन मी ते बोललो होतो.
दादा, दुष्काळामध्ये उपाययोजना करण्यात आपल्याला उशीर झाला असं
दादा.
पडा
वाटतं? दुष्काळामध्ये उपाययोजना करण्यात आपल्याला उशीर झाला असं वाटतं का? कारण आता पाऊस तोंडावर आलेला असताना सरकारने आढावा बैठक आणि उपाययोजना सुरू केलेली आहे. दुसरीकडे दुसरीकडे अनेक सवलती देण्याची मागणी विरोधकांकडून होते, विशेषतः आपण
एक मिनिट, तुम्ही एक लक्षात घ्या पत्रकार मित्रांनो, 20 तारखेपर्यंत आपल्याकडे मतदानच चालू होतं. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा. तुम्हालाही माहिती आहे की त्या काळामध्ये जर आढावा बैठक घेतली असती तर पुन्हा निवडणूक आयोगाकडे तक्रार केली असती, त्यांनी आचारसंहितेचा भंग केला. त्यावेळेस सगळी जबाबदारी असते ते चीफ सेक्रेटरीकडे असते. चीफ सेक्रेटरीच्या अंडर ती सगळी यंत्रणा काम करत असते. आणि दुष्काळाच्या संदर्भात आम्ही दुष्काळ आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी 40 तालुके दुष्काळी जाहीर केले ना, त्याच्यामध्ये जे काही हे जर आपलं शुल्क आपल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं शिक्षण शुल्क असतं, ते शिक्षण शुल्क माफ करून टाकलं, ते कित्येक कोटींचं आहे. बाकीच्याबद्दल ज्या स्टँडिंग ऑर्डर असतात की त्याच्यात लाईटचं कपात करायची नाही, वीज बिल त्याच्याकडनं वसूल करायचं नाही, करायचं झालं तर 1/3, हे जे काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात तशा पद्धतीने अंमलबजावणी, मागेल त्याला टँकर द्यायचा, ते अधिकार कलेक्टरकडं प्रांताकडं न ठेवता तहसीलदारकडे ठेवलेले होते. ह्या सगळ्या गोष्टी केल्या ना. आणि 20 तारीख झाल्यावर 21 तारखेला अजित पवार मंत्रालयात होता. पुन्हा तेव्हा तुमच्यातलेच काही जण आले, कुठली मिटिंग घेतली, काय चर्चा झाली, म्हणजे मिटिंग घेतली सांगितलं तरी अरे तुम्ही तर आचारसंहितेचा भंग केला, मिटिंग घेतली. त्यावेळेस एक मिनिट, अनधिकृत बांधकाम, अनधिकृत हे होल्डिंग पडलं, त्याच्याबद्दल पण सरकारने आदेश काढले, सगळीकडचे अनधिकृत बेकायदेशीर होल्डिंग काढा, आणि त्याच्याबद्दलचा धडक कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू झाला.
परवानगी घेता आली असती निवडणूक आयोगाकडून.
त्याकरता आम्ही तर पहिल्याच दिवशी 21 तारखेलाच आम्ही त्यांना कळवलं की अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या मिटिंग घेणं, आढावा घेणं गरजेचं असतं. काही काही वेळेस ते परवानगी देतात, नाही असं नाही. आणि त्या प्रकारे कधी तातडीच्या पाणीपुरवठा योजना सुरू कराव्या लागतात, काही पिण्याच्या पाण्याच्या काही बोरवेल त्याचं ॲक्विजिशन करावं लागतं, विहिरी जवळच्या ताब्यामध्ये घ्याव्या लागतात, अशा बऱ्याच गोष्टी. चारा डेपो वेळ पडली तर सुरू करावे लागतात, छावण्याची मागणी आली तर जनावरांच्या छावण्या सुरू कराव्या लागतात. बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. पण आमची अडचण काय झाली, इथं चौथा टप्पा संपला, आपलं झालं, आपलं पाचव्या टप्प्यात संपलं आणि बाकीकडे दोन टप्पे होते. तर केंद्र सरकारचं तर तिथं फोन केला तर सध्या थोडं कंटाळत आहे, फोन ठेवायचे, म्हणजे तिथं तर तसं चाललं होतं. कारण अजूनही तिथं आचारसंहिता चालूच आहे, सगळीकडेच आहे, तिथंच नाही, देशातच.
दादा, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपले मदत व पुनर्वसन मंत्री तर कुठे आढळून येत नाहीये.
कुठे?
मदत व पुनर्वसन मंत्री जे आहेत.
साहेब, 21 तारखेला माझ्या चेंबरमध्ये
दादा, घाटकोपर सारखी घटना झाली, डोंबिवली सारखी घटना झाली, मात्र त्या ठिकाणी अनिल पाटील कुठेही दिसत नाही.
एक थांब ना. एक मिनिट, मी आपल्याला तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस राज्याचे प्रमुख किंवा उपप्रमुख जातात तिथं एकदा त्यांनी आदेश दिल्यानंतर मंत्र्यांचा आणि राज्यमंत्र्यांचं तिथं जाऊन जास्त कुणी ऐकलं जात नाही, कारण मुख्यमंत्री प्रमुख असतात. तातडीनं मुख्यमंत्री दवाखान्यामध्ये गेले, पेशंट लोकांना भेटले, जखमींची विचारपूस केली. जी घटना डोंबिवलीला घडली, जी घटना अनधिकृत होल्डिंगच्या बाबतीमध्ये घडली, तिथं देवेंद्रजी पण गेले. शेवटी राज्याचे प्रमुख आणि उपप्रमुख दोघंही गेलेले होते. त्याच्या संदर्भामध्ये मदत आणि पुनर्वसन मंत्री हे 21 तारखेला माझ्याबरोबर ह्या सगळ्याच्या संदर्भातला आढावा मी मंत्रालयामध्ये घेत होतो. ते पण महत्वाचं आहे साहेब. तिथं गेलं की आम्ही लोक गेलो की सगळं बाकीचं कामकाज थांबतं. काहींनी तिथं विरोध केला, टीव्हीवाल्यांनी दाखवला की बाबा हे आल्यानंतर ते उचलायचं राहिलं बाजूला, माणसं तर आतमध्ये आहेत आणि यांची पाहणी चालली, अमकं चाललं. दोन्ही बाजूनी बोलता तुम्ही, तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, काही जण, की तिथं जी काही यंत्रणा काम करत असती त्यांना लगेच थांबवावं लागतं. प्रमुख व्यक्ती आली की त्यांना ब्रीफिंग करणं, माहिती देणं, ते पाहणी करायला आल्यानंतर सगळं थांबवणं, क्रेन लावलेले असतील, आणखी काय बरंच काय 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 तिथं असतं. ह्या गोष्टी पण आपण लक्षात घ्या. बरं, उजनीमध्ये जी घटना घडली तिथं ताबडतोब दत्ता भरणे बाकीचे सगळे गेले आणि तिथून मला त्यांनी संपर्क साधला.
परत बोल.
मी मंत्रालयात होतो, त्याच्यातून ते टीम पाठवणं, तिथं थांबून टीम बोलवणं आणि हेड ऑफिसला थांबून टीम पाठवणं, ह्याच्यात पण ताबडतोब त्या टीम गेल्या का, त्यांना चॉपर आहे का, रात्र असली तर विमान मिळाले का, या सगळ्या गोष्टी हल्ल्या ना.
80 ते 90 जागा द्याव्या अशी भावना व्यक्त केली. तुम्ही सहमत आहात का छगन भुजबळ यांच्या भावनेशी?
या संदर्भामध्ये आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. कुठेही आमची युती ज्यावेळेस म्हणजे विधानसभेच्या जागेच्या संदर्भातले आम्ही जागा वाटपाला करू, त्यावेळेस कुणाचाही असा अवमान होणार नाही अशा प्रकारची कारवाई.
जिस तरीके से छगन भुजबल रख रहे हैं कि 32 सीट मिलने चाहिए और लगातार आप लोगों ने भी अभी काम किया, लगातार महायुति में आपके लोगों ने काम किया और
कोशिश करना हमारा काम है. हम जब बैठेंगे तब उसके बारे में हम चर्चा करेंगे और ठीक तरह से रास्ता निकालेंगे.
दादा, जो पुणे का मामला आरोप लग रहा है कि कवर अप किया गया था.
किसके? उसके बारे में खुद सुनील टिंगरे जी ने प्रेस कॉन्फ्रेंस लेके, मैंने वो प्रेस कॉन्फ्रेंस सुनी. बाद में मैं कल या परसों पुणे था, तब भी मैंने उसको बुला के क्या क्या हुआ, क्या क्या नहीं हुआ, वो सब पूछताछ की. उन्होंने बताया कि दादा, ये प्रेस कॉन्फ्रेंस में मैंने बताया और उसके बाद ही भी मैंने डिपार्टमेंट को बताया कि जो भी उस बारे में कुछ किसी ने जो भी जिम्मेवार होगा उसके ऊपर एक्शन लेने के लिए.
सैंपल चेंज किए गए हॉस्पिटल में ब्लड सैंपल चेंज किए गए.
हमने अरे, वो इंक्वायरी होगी ना बाबा. इंक्वायरी होके अगर वो हुआ होगा तो जो भी उसको दोषी है उसके ऊपर एक्शन ले.
लगातार ये कह रहे हैं.
एमएलए के रिलेटेड ऐसी बातें आ रही है.
अरे, जो भी दोषी होगा उसके ऊपर एक्शन होगी.
चलो.
जो पुणे का मामला है, पुणे के केस में रोज नए नए खुलासे
आपण सर्व राहिला.
काय, काय, काय?
पुणे के केस में रोज नए नए खुलासे हो रहे हैं. पहले दो पुलिस वाले सस्पेंड किए गए, आज दो डॉक्टर गिरफ्तार किए गए और उसके बाद रोज ये कहा जा रहा है कि राजनेताओं का दबाव है. क्या वाकई में इसमें किसी का दबाव है और इस पूरे मामले में क्या लापरवाही बरती गई शुरुआत?
ये इसमें किसी का भी दबाव नहीं है. मैं बार बार आपको बोल रहा हूँ कि सीएम ने भी बताया, डीसीएम देवेंद्र जी ने भी बताया, पुलिस मुख्यालय में प्रेस कॉन्फ्रेंस लेके बताया, मैंने पुणे में बताया, अभी मैं मुंबई में प्रेस में बोल रहा हूँ, बिल्कुल राजकीय दबाव नहीं है.
दादा, दादा, एक पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून तुम्हाला जबाबदार धरलं, स्थानिक आमदार म्हणून तुमचा आमदार जो आहे सुनील टिंगरे त्यांना जबाबदार धरलं.
कशामध्ये? का समोरच्यांनी कुणाला जबाबदार धरावा हा त्यांचा अधिकार आहे. चौकशी करण्यात यावी, त्याच्या संदर्भात चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी हो.
मुद्दा असा उपस्थित राहतो की
राजकारण स्थानिक भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असं आहे का? त्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय का? कारण की भाजपकडे सुद्धा या संदर्भामध्ये काही मुद्दे उपस्थित केले गेलेले आहेत.
या संदर्भामध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना आहे. कुठल्याच बाबतीमध्ये कुणाच्या ती घडू नये तशा प्रकारची घडली. दोन निष्पाप मुलं, तरुण इंजिनियर त्याच्यातनं स्वतःचा जीव गमावलेला आहे आणि त्या संदर्भातली चौकशी झाली पाहिजे. CCTV कॅमेऱ्यात दिसतंय, त्याची गाडी मागणं जोरात चाललेली, ती गाडी धडकलेली आहे, ती लोक मुलं तिथं पडलेली आहे, असं हे सगळं दिसतंय. त्याच्याहून आता बरंच टेक्नॉलॉजी नवी झालेली आहे, त्याच्यातलं सगळं तपासावं, तपास चालू आहे. म्हणूनच तपासातच जे कोणी पोलीस ऑफिसर जिम्मेवार होते त्यांच्यावर पहिली ॲक्शन घेतली गेली. त्याच्यानंतर बाबा ब्लडच्या संदर्भात किंवा डॉक्टर काहीतरी जिम्मेवार आहेत असं मी प्रेसमध्ये त्या ठिकाणी ऐकलंय. त्याच्या आम्ही सांगताना एवढं सांगितलं, त्या केसमध्ये एकंदरीत जे कोणी जबाबदार असतील कुणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अंजलि दमानिया ने ट्वीट किया है, अंजलि दमानिया ने ट्वीट किया है, उन्होंने ये कहा कि क्या आपकी बात हुई थी सीपी से? हालांकि आप
अरे मैंने बताया ना, बार बार क्यों पूछ रहे हैं?
सर, हिंदी.
मैंने बार बार मैंने बताया ना कि किसी ने मेरे पास कंप्लेंट करने के बाद हम फोन करके बताते हैं.
आपण त्याच त्याच प्रश्नाची दुरुक्ती करतो आहोत. मला असं वाटतं की आपली प्रेस कॉन्फरन्स पूर्ण झालेली आहे. आपण तेच तेच प्रश्न वारंवार विचारून.
वंजारी समाजाच्या असा ठराव केला आहे.